लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये अर्जुनवाड ठरणार नवे आकर्षण, भव्य झुलता पूल व समाजकारणाचा संगम. गणेशोत्सव म्हटलं की भक्ती, उत्साह, सृजनशीलता आणि एकतेचा संगम. दरवर्षी काहीतरी अनोखं सादर करण्याची परंपरा जपणाऱ्या अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील नवरत्न कलाक्रीडा व सांस्कृतिक मंडळाने यंदा जिल्ह्याचे लक्ष वेधून घेणारा एकशे चाळीस फूट लांबीचा भव्य झुलता पूल साकारला आहे. हा पूल संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर सीमा भागातील नागरिकांसाठीही एक रोमांचक अनुभव ठरणार आहे.
युवकांचा उत्स्फूर्त सहभाग, तरुणाईची अथक मेहनत आणि मंडळांची दूरदृष्टी या संयोगातून तयार झालेला हा झुलता पूल सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. आकर्षक रोषणाई आणि सजावट यामुळे पुलावरून चालताना खऱ्या झुलत्या पुलाचा थरार जाणवेल. दिवसभरातील गडबडीनंतर रात्री पुलावर फिरताना येणारा रोमांच भक्तांना मंत्रमुग्ध करणार आहे. गणेशोत्सव काळात दुपारपासून रात्री उशिरापर्यंत पूल खुला असणार असून सोबतच पौराणिक गुहा, शिवालयाचं दर्शन घेण्याचीही संधी भाविकांना मिळणार आहे. महिला व मुलींसाठी स्वतंत्र रांगेची सोय तसेच शेजारच्या शाळेच्या क्रीडांगणावर वाहन पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाने निर्धास्तपणे या अनोख्या अनुभवाचा आनंद घ्यावा असं मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आवाहन केलं आहे. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये फक्त झुलता पूलच नव्हे तर विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमाची रेलचेल असणार आहे. दररोज सकाळ संध्याकाळ गणेश पूजा व आरती सोबतच भजन, कीर्तन, नृत्य, नाटक, बालवर्गीय व महिला स्पर्धा, पर्यावरण जनजागृती, स्वच्छता अभियान आणि व्यसनमुक्तीचे संदेश देणारे कार्यक्रम आयोजित केले जातील. भक्तीबरोबरच समाजकारण व संस्कृतीचा सुंदर संगम या ठिकाणी अनुभवता येणार आहे. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील तसेच सीमा भागातील नागरिक, भाविक व पर्यटकांनी या अनोख्या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. यंदाचा गणेशोत्सव अर्जुनवाडकरांसाठी आणि जिल्ह्याच्या भाविकांसाठी अविस्मरणीय ठरणार यात शंकाच नाही.
चला तर मग कुटुंबासह या नव्या झुलत्या पुलाचा आनंद घ्या आणि गणेश भक्तीत रंगून जा. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा तेकन्ना, अर्जुनवाड.